अभिनेता अंकुश चौधरीचा पोलिसांनी अटक केलेला व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. अभिनेता अंकुश चौधरीला पोलिसांनी पकडले की काय, असा प्रश्न त्याचे चाहते विचारत आहे. मात्र आम्ही तुम्हाला या व्हिडिओचे सत्य सांगणार आहोत. या व्हिडिओमध्ये अभिनेता अंकुश चौधरीच्या हातात हतकडी घातली असून पोलीस व्हॅनमधून उतरत आहेत आणि त्याला जेलमध्ये घेऊन जात आहेत. तर हा अंकुश चौधरीचा आगामी चित्रपटाच्या प्रमोशन किस्सा आहे. अंकुश चौधरीचा PSI Arjun हा चित्रपट लवकरच आपल्या भेटीला येत आहे. या चित्रपटाच्या प्रमोशन दरम्यान अंकुशला पोलीस व्हॅनमधून घेऊन येत आहेत, तसेच त्याला जेलमध्ये देखील घेऊन जात आहेत. मात्र अंकुशला खऱ्या आयुष्यात अटक झालेली नसून हा चित्रपटाचा प्रमोशनचा भाग आहे, त्यामुळे काळजी करण्याची गरज नाही. तुम्ही PSI Arjun या चित्रपटाचा ट्रेलर पाहिलात का? या चित्रपटासाठी तुम्ही उत्सुक आहात का? आम्हाला कमेंटमध्ये सांगा. तसेच अंकुशची कोणती भूमिका तुम्हाला जास्त आवडते हे देखील आम्हाला कमेंटमध्ये सांगा.